तुम्हाला कळालं का? Rishabh Pant परत येतोय. हो, आपला Pant जो इंग्लंड विरुद्धच्या टेस्ट सिरीजमध्ये Injured झाला होता आणि तेव्हापासून तो मैदानाबाहेर होता. पण आता जवळपास दोन महिन्यांच्या मेहनतीनंतर तो पुन्हा India A संघाचं नेतृत्व करण्यासाठी रेडी होतोय. तीस ऑक्टोबरपासून India A विरुद्ध South Africa A यांच्यात चार दिवसीय क्रिकेटची मालिका सुरू होणार आहे आणि यात आपण Pantला पुन्हा ॲक्शनमध्ये पाहणार आहोत. आठवतंय का, Pant जेव्हा इंग्लंड सिरीजमध्ये बॅटिंग करत होता तेव्हा एका डिलिव्हरीवर त्याच्या पायाला जबरदस्त दुखापत झाली. नंतर कळालं की त्याच्या पायाचा अंगठा फ्रॅक्चर झाला आहे. पण तरीही आपल्या देशासाठी त्याने वेदना सहन करत बॅटिंग केली. पण शेवटी ते चाललं नाही. मॅच संपली, पण त्या दुखापतीमुळे त्याला काही काळ क्रिकेटपासून दूर राहावं लागलं. आपली Team India दुसऱ्या सिरीज खेळत होती, जिंकत होती, पण तरीही सोशल मीडियावर सगळे फक्त एकच प्रश्न विचारत होते, Pant पुन्हा कधी येणार? त्याचा Pant काही थांबणारा नाही. तो थेट नॅशनल क्रिकेट अकॅडमीमध्ये गेला आणि रिहॅब सुरू केला. दिवसेंदिवस कठीण ट्रेनिंग, फिजिओसोबत स्ट्रेंथ एक्सरसाइज, रनिंग आणि सगळ्यात महत्त्वाचं मानसिक तयारी. सुरुवातीला चालणं सुद्धा अवघड होतं, पण Pant हळूहळू फिट होत गेला. त्याने पुन्हा बॅट हातात घेतली, विकेट किपिंग सुरू केलं आणि आता तो पुन्हा तयार आहे. आणि त्यात बी सी सी आयने जाहीर केलंय की Pant आता India एचा कॅप्टन असेल आणि हा सामना तीस ऑक्टोबरपासून बेंगलुरूमध्ये होतोय. Pantसाठी ही एक मोठी संधी आहे, कारण याच मालिकेतून तो पुन्हा आपल्या रिदममध्ये येईल आणि पुढे मुख्य टीममध्ये परतण्याचा मार्ग तयार होईल. पण एवढं काय स्पेशल आहे त्याच्या कमबॅकमध्ये? Pant म्हणजे फक्त विकेटकीपर नाही, तो एक असा खेळाडू आहे जो खेळाची दिशा बदलू शकतो. परिस्थिती कितीही कठीण असली तरी त्याची बॅट बोलते. ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, साऊथ आफ्रिका सगळ्या ठिकाणी त्याने टीमला विजय मिळवून दिलाय आणि म्हणूनच त्याचं मैदानावर परतणं म्हणजे भारतीय क्रिकेटसाठी एक मोठा प्लस पॉइंट आहे. इंजुरी नंतर परत येणं सोपं नसतं. शरीराचं दुखणं एक वेळ सहन होतं, पण मनावर झालेला ताण बाजूला करणं कठीण असतं. Pantने मात्र दोन्ही गोष्टी जिंकल्या. त्याने दाखवून दिलं की जर मनात जिद्द असेल तर काहीही शक्य आहे. आणि त्याचा हा कमबॅक फक्त कमबॅक नाही, तर एक लाईफ लेसन आहे. आता सगळ्यांच्या नजरा असतील Pantकडे. तीस ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या India A विरुद्ध South Africa A सामन्यात तो पुन्हा मैदान गाजवणार का याकडे. तुम्हाला काय वाटतं, Pant पुन्हा Team Indiaमध्ये चमकेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढे अजून अशाच क्रिकेट स्टोरीज घेऊन आपण परत येणार आहोत.